हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण दत्तप्रभूंची पुण्यदायी गिरणार परिक्रमा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अवतारही उदंड होती, सवेची मागुती विलया जाती, तैशी नव्हे श्री दत्तात्रय मूर्ती, नाशकल्पना ती असेना, पूर्णब्रह्म मुसावले तेहे दत्तात्रय रूप ओतिले, ज्याचे विलोकन मात्रे तरले जीव अपार त्रिभुवनी. श्रीधर स्वामीकृत रामविजय 13-21 112. अशा दत्तात्रयाच्या दर्शनाला श्रद्धाळू मन व्याकुळ न झाले तर नवलच. दत्तोपासनेचे सातत्य हे दत्तक्षेत्रांच्या महतीमुळे राखले गेले आहे. त्यात प्रत्यक्ष दत्तदेवतेमुळे निर्माण झालेली दत्तक्षेत्रे आणि दत्तावतारी विभूतींच्या संपर्कामुळे निर्माण झालेले दत्तक्षेत्रे असे दोन प्रकार आहेत. त्यातील पहिल्या प्रकारात मोडतो तो गिरनार. दत्तात्रयाच्या सगुण रूपातील उपासनांपैकी एक म्हणजे दत्तात्रयांच्या पादुकांची उपासना. आणि प्रत्यक्ष तेजोमय दत्तांचे अखंड अक्षय निवासस्थानी त्या पादुका असायलाच हव्यात. गिरनारच्या पाच शिखरांपैकी एका शिखरावर त्या गुरुपादुकांचे भाविकांना दर्शन होते. अनंतसुत विठ्ठलांनी दत्तप्रबोध नावाच्या ग्रंथात पुढीलप्रमाणे गिरनारचे वर्णन केले आहे. एका शृंगावरी गोरक्षनाथ, दुसरे शृंगावरी हिंगळजादेवी बसत, तिसरे शृंगावरी स्वयं अवधूत विश्रांती घेत हिंडता, नवनाथ 84 सिद्ध ऐसे येथे वसती गा प्रसिद्ध, दत्त अविनाश तू स्वतः सिद्ध, अद्वय अभेद सर्वातीत, हिंदू आणि मुसलमान यासाठी रूपे दोन, दत्त दातार अभिमान दयस्थान शोभविले. पश्चिम भारतात गुजरात राज्यात अवतरले अरवली पर्वताच्या नैऋत्येस गिरनारचे डोंगर आहेत. भौगोलिकदृष्ट्या अनेक छोट्या मोठ्या पर्वतांचा, शिखरांचा आणि सुळक्यांचा समूह म्हणजे गिरनार. गिरनार पर्वताची उंची साधारण 1100 मीटर किंवा 3600 फूट आहे. हा पर्वत हिमालयापेक्षाही जुना मानला जातो. जुनागडपासून 4 किमी अंतरावर गिरनारचा पायथा लागतो. तलेटी, जुनागडपर्यंत जाण्यासाठी सुरत, बडोदा, अहमदाबाद या शहरातून नियमित बससेवा उपलब्ध आहे. रेल्वेने जाणाऱ्या भक्तांसाठी सुरत, अहमदाबाद, राजकोट, जुनागड अशी रेल्वे सेवा आहे. विमान प्रवाशांसाठी केशोड विमानतळ हा उत्तम पर्याय आहे, जिथून गिरनार केवळ 40 किमी अंतरावर आहे.
गिरनार पर्वतावर स्पोर्ट्सवेअर घातल्यास उत्तम. सुटसुटीत आणि संरक्षक कपडे जसे की स्वेटर आणि कानटोपी सोबत असावी. साधारण 6000 पायऱ्या चढेपर्यंत पहाटेचा गार वारा सुटलेला असतो तेव्हा अशा गोष्टींचा खूप उपयोग होतो. पर्वताच्या पायथ्याशी काठी मिळते जी चढताना नाही तर उतरताना खूप उपयोगी पडते. पादुका दर्शनासाठी डोलीची व्यवस्था आहे. गोरक्षनाथ मंदिर सोडल्यानंतर एकही दुकान नाही तसेच पादुकांच्या ठिकाणी हार, फुलेही मिळत नाहीत. त्यामुळे जे काही देवाला अर्पण करावयाचे आहे ते आणि कोरडा प्रसाद आपल्या जवळील सामानात वेगळ्या कप्प्यात ठेवावा. पादुकांचे दर्शन झाल्यावर खाली कमंडलू तीर्थ तेथे आवर्जून प्रसाद घ्यावा. जेणेकरून अंगात उत्साह आणि ताकद शिल्लक राहील, कारण पुढे अजून 2000 पायऱ्या चढायच्या असतात. जमेल तेथे यथाशक्ती धनसमर्पण दानधर्म नक्की करावा, जेणेकरून तेथे सेवा देणाऱ्या सेवेकऱ्यांसाठी ते आवश्यक आहे. गिरनार पादुका दर्शन करण्यासाठी पायऱ्या पार करत असताना भाविकाने आपल्या ठायी वसत असलेल्या प्रत्येक दुर्गुणाचा त्याग करत आपण पायरीगणिक ईश्वराजवळ जात आहोत अशी कल्पना करून अखंड नामस्मरण करायचे असते. शेवटच्या पायरीला पोहोचेपर्यंत आपण त्याग करीत आहोत या भावनेचाही त्याग केल्यास मीपणा गळून पडतो आणि हीच गिरनार दर्शनाची फलश्रुती आहे. गिरनार परिक्रमेला मात्र डोलीचा पर्याय उपलब्ध नसतो. ही परिक्रमा केवळ पायी करता येते. गिरनार पर्वत उजव्या हाताला ठेवून त्याला प्रदक्षिणा घालणे म्हणजेच गिरनार परिक्रमा होय. ही अतिपुरातन काळापासून चालू आहे. आणि ती कठीणही आहे, कारण गिरनारच्या आजूबाजूला जंगल आहे. परिक्रमा केवळ कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा या 5 दिवसातच करता येते. जंगल आणि मार्ग वनखात्याच्या अखत्यारीत येतात. जंगलात अनेक प्रकारचे हिंस्र प्राणी आहेत. याच काळात देव आणि त्यांचे गणसुद्धा परिक्रमेला येतात असे म्हटले जाते. परिक्रमेची वाट बिकट असून पूर्णपणे जंगलातून जाते. 3 डोंगर चढून उतरताना तीव्र आणि अतितीव्र उतार लागतात. केवळ श्रद्धा आणि भक्ती या जोरावर काटेकुटे आणि दगडांनी भरलेला मार्ग फक्त भक्त हसत हसत पार करतात. जुनागडमधील गिरनारच्या पायथ्याशी असलेल्या तलेटीमधील भवनाथ येथील दुधेश्वर मंदिरापासून गिरनार परिक्रमेस प्रारंभ होतो. परिक्रमेचा मार्ग पूर्णपणे जंगलातून जातो. परिक्रमा सुरू झाल्यावर जो पहिला चढ लागतो त्याला जवानी की घोडी म्हणतात. ती चढून गेल्यावर जिना बाबा की मढी लागते, जी परिक्रमा सुरू केल्यानंतर 12 किमी अंतरावर आहे. तिथेच बाजूला एक हनुमान आणि कालिकेचे मंदिरही आहे. मागील शतकांमध्ये तिथे जिनाबाबा नावाचे एक अवलिया होऊन गेले. त्यांची एक चिलीमही अजून तिथे आहे आणि ते त्यातून ये-जाय करतात, असे श्रद्धाळू म्हणतात. त्यांची समाधी आणि धुनीसुद्धा तिथे आहे. परिक्रमा करणाऱ्यांसाठी तिथे गरमागरम भोजन संस्थानद्वारे उपलब्ध असते. शेकडो सेवेकरी यासाठी विनामोबदला राबत असतात. थोडे पुढे गेल्यानंतर सरनू नावाची एक छोटी नदी लागते. जिच्यामध्ये अनेक जण स्नान करतात. तिथून पुढे 8 किमी अंतरावर मालवेला हे स्थान लागते. मालवेलाला गिरनार पर्वताचा मध्य समजला जातो. येथे आंब्याचे खूप झाडे आहेत. मालवेलाहून पुढे साधारण 8 किमीवर बोरदेवी मंदिर लागते. मुख्य मार्गापासून 1 किमी अंतर चालत जावे लागते आणि तेवढेच अंतर परत यावे लागते. तरीही अनेक भाविक श्रद्धेपोटी तिथे जातात. बोरदेवी मंदिर हे एक अत्यंत रमणीय स्थळ असून मंदिरातील विग्रह नितांत सुंदर आहे. इथून पुढे परिक्रमेचा शेवटचा 12 किमीचा टप्पा सुरू होतो. साधारण 7 किमी पुढे गेल्यानंतर खोडियार मातेचे मंदिर लागते. रस्त्यात अनेक ठिकाणी लंगर, खाण्यापिण्याचे ठेले आता दिसतात. तिथे माफक दरात किंवा मोफत सर्व उपलब्ध असते. केवळ सेवाभाव म्हणून परिक्रमा करणाऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून अनेक लोक आदरातिथ्य करतात. पाणी, इतर पेय आणि खाद्यपदार्थांची सेवा देतात. ते पाहून खरोखर नतमस्तक व्हायला होते. हसनपूर धरणाशेजारील जिनाबाबांच्या मढीत अनेक भाविक रात्र काढतात आणि मग दुसरे दिवशी उरलेल्या प्रवासाला आरंभ करतात. अनेक जण 12 ते 14 तासात हा प्रवास करतात, तर काही जण 2 ते 4 दिवसात करतात. ज्याच्या त्याच्या चालण्याच्या वेगावर आणि शारीरिक क्षमतेवर परिक्रमेचा कालावधी अवलंबून असतो. पर्वतावर अनेक प्रकारचे वृक्ष, प्राणी, देवस्थाने, कुंडे आणि स्वच्छ जलमय पवित्र तीर्थे आहेत. हरकेश्वरांचे मंदिर, अंबादेवीचे मंदिर, दामोदर कुंड, मुर्गीकुंड, भीमकुंड तीर्थ, कमंडलू तीर्थ, भुवनेश्वर मंदिर, मुचकुंद गुहा, नरसिंह मेहतांचे स्मृतिस्थान इत्यादी अनेक दर्शनीय स्थळे आहेत. पर्वतावर अनेक गुहांमध्ये व गुप्त ठिकाणी साधू, सिद्ध, योगी अनुष्ठानाला आणि योगसाधनेला बसतात. त्यांना युगाचे ध्यान नसते. याशिवाय 33 कोटी देवांचेही येथेच निवास आहे, अशी मान्यता आहे. गिरनार परिक्रमा ही 33 कोटी देव आणि दत्तात्रय यांना प्रदक्षिणा करणे होय आणि म्हणूनच सदर परिक्रमा ही अत्यंत पुण्यदायी मानली जाते. दत्तगुरू गिरनारी भरोसा भारी अशी अखंड गर्जना जिथे ऐकू येते, अशा गिरनारवर दत्तात्रयांचा प्रत्यय भक्तांना नेहमीच येतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.